जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं रणशिंग, निवडणुकीचं रणशिंग आता फुंकलेलं आहे आणि या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची आता शक्यता निर्माण झालेली आहे. आणि या निवडणुका एक व्यवस्थितरित्या सुरू होण्यासाठी कार्यकर्ते आणि नेते खूप आपल्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. मध्यंतरी राहुरी तालुक्यातील कारखान्याच्या निवडणुका झाल्या आणि तो कारखाना तनपुरे गटाने आपल्याकडं मिळवला. नंतर अरुण तनपुरे आणि त्यांचे चिरंजीव यांनी परत दुसऱ्या पक्षात प्रवेश करून परत कारखान्याच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी आम्ही या कारखान्यामधून पुढं कारखाना चालू करण्यासाठी प्रयत्न करतो, त्याला लागणारं भांडवल काय पैसा वगैरे जमा करणार आहोत यासाठी असं म्हणून त्यांनी तो अजित पवार गटामध्ये प्रवेश केला अरुण तनपुरे यांनी, आणि ते बाजार समितीचे एक सभापती होते. तर आता प्राजक्त तनपुरे, त्यानंतर हे अरुण तनपुरे, आता हे जे एकंदरीत दृष्टिकोनातून एकत्र होते, परंतु परत ते आपापल्या पद्धतीने आपापले मार्ग त्यांनी वेगवेगळे स्वीकारले. आता यामध्ये ह्या आता त्यामध्ये काही जास्त नव्हतं, परंतु जे विरोधी लोक होते तर त्यांना काय त्यांनी एक व्यवस्थितरित्या एक डाळ शिजू दिली नाही त्यांची, म्हणजे त्यांना मतं मिळाली पण थोड्या प्र प्रमाणामध्ये एक थोड्या मतांनी ते हरलेले आहेत आणि त्यांना ही आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची संधी चालून आलेली आहे. आता यामध्ये जर बघायचं गेलं तर संपूर्ण वांबोरी गट असो किंवा इकडं तुमचे प याच्यामधून सगळे सगळे जे गट असतील तर त्या सगळ्या गटाचं जे राजकारण आणि एकंदरीत दृष्टिकोनातून जे उमेदवार दिले जातील ते कशा प्र पद्धतीने असतील त्यामधून एक वेगळा प्रकार आपल्यासमोर येणार आहे. तर त्या संदर्भातली ही थोडीशी माहिती. राहुरी तालुक्यामध्ये एक टाकळी म्या गट, टाकळी म्या गट, त्यानंतर वांबोरी गट, बारगाव नांदूर गट, गुहा गट आणि ब्राह्मणी गट असे पाच गट आहेत. म्हणजे येथून पाच जिल्हा परिषद सदस्य निवडून जातील आणि दहा पंचायत समितीचे जे सदस्य आहेत ते निवडून जातील पंचायत समिती. तर आता यामधून कशा पद्धतीने हा प्रकार घडणार आहे आणि यामधून कोण कोण उमेदवार आणि कशा पद्धतीने ही लढत होणार आहे त्याची एक गटवार आपण एक माहिती घेऊ. तर प्रथमतः आपण बघू वांबोरी गट. तर वांबोरी गटामध्ये वांबोरी गण म्हणजे मोठं गाव आहे वांबोरी, त्यामुळं वांबोरी, कात्रड आणि गुंजाळे हे ती हे तीन यांच्याबरोबर एक पंचायत समितीचा माणूस निवडून जाणार आहे. त्यानंतर दुसरा जो या वांबोरी गटामध्ये गण आहे तो आहे उमरे गण. या उमरे गणातून उमरं, धामोरी बुद्रुक, धामोरी खुर्द, बाबुळगाव, खडांब बुद्रुक, खडांबे खुर्द, उक्कडवेडे, चेडगाव, मोकळ, ओहोळ यामधून एक उमेदवार निवडून जाणार आहे. त्यानंतर दुसरा जो गट आहे बारागाव नांदूर गट, यामध्ये दोन गण आहेत, एक बारागाव नांदूर गण आणि डिग्रज गण. तर बारागाव नांदूर गणामधून बारागाव नांदूर, कुरणवाडी, मल्हारवाडी, मोमीनाखाडा, घोरपडवाडी, चिंचाळं, गडघ्या गडघ्या आखाडा, वावरत, जांभळी, जांभूळबन, दरडगाव थडी, म्हैसगाव, चिखलठाण आणि कोळेवाडी. तर यामधून एक पंचायत समितीचा माणूस निवडून जाईल आणि दुसरा डिग्रस गणातून डिग्रस, राहुरी खुर्द, वरवंडी, पिंपरी अवघड आणि सडे यामधून एक पंचायत समितीचा माणूस निवडून जाईल या गटातून गणातून. आता दुसरा जो गट आहे तो आहे गोहा गट. या गोहामध्ये दोन गण आहेत, एक आहे गोहा गण आणि दुसरा आहे सात्रळ गण. तर गोहा गणातून गोहा गणातून गोहा, चिंचविहिरे, गणेगाव, कणगर बुद्रुक, कणगर खुर्द, वडनेर, वरशिंद, वाबळेवाडी, ताहराबाद, गाडकवाडी आणि तांबेरे यामधून एक माणूस आपला पंचायत समितीवर निवडून जाणार आहे. त्यानंतर सात्रळ गणातून सात्रळ, माळेवाडी, डुकरेवाडी, सोनगाव, धानोरं, निंभेरं, तुळापूर, तांदुळनेर, कानडगाव आणि रामपूर यामधून एक पंचायत समितीसाठी माणूस जाणार आहे. आणि गोहा गटातून म्हणजे एक जिल्हा परिषदला माणूस जाणार आहे. गटातून एक जिल्हा परिषदला माणूस जाणार आणि गणातून दोन माणसं जाणार, म्हणजे गटामध्ये दोन पंचायत समितीसाठी असणार आहे. त्यानंतर ब्राह्मणी गट. ब्राह्मणी गटामध्ये दोन गण आहेत, एक पहिला ब्राह्मणी गण आणि दुसरा आहे मानोरी गण. तर ब्राह्मणी गणामधून ब्राह्मणी, केंदळ बुद्रुक, केंदळ खुर्द, पिंपरी वळण, चटकापूर, कोंढवळ, शिलेगाव, तांदूळवाडी, राहुरी नवीन गावठाण, देसवंडी, तमनर आखाडा इथून एक पंचायत समितीसाठी माणूस निवडून जाणार आहे. आणि दुसरा आहे मानोरी गण. आता मानोरी गणातून मानोरी, आरडगाव, वळण, मांजरी, वाळुंजपोई, तिळापूर, कोपरं, शेनवडगाव, पात्रखुर्द आणि खुडसरगाव यामधून एक पंचायत समितीसाठी माणूस निवडून जाणार आहे. म्हणजे आता हे दोन लोक त्यामधून निवडून जाणार असा एक प्रकार आहे. त्यानंतर टाकळी म्यागट हा एक महत्त्वाचा गट आहे आणि या गटातून टाकळी मिया, मुसळवाडी, मोरगाव, लाख, दरडगाव उर्फ बेलापूर, जातप, त्रिंगपूर, मा त्रिंबकपूर, माहेगाव, मालुंज खुर्द, महालगाव, वाघाचा आखाडा येथून एक पंचायत समितीसाठी आपण एक माणूस निवडून देणार आहोत. आणि दुसरा जो गण आहे कोलार खुर्द गण, मग कोलार खुर्द गणामधून कोलार खुर्द, चिंचोली, गंगापूर, पिंपळगाव फुणगी, दवणगाव, संक्रापूर, आंबी, अंमळनेर, केसापूर, चांदेगाव, करजगाव, ब्राह्मणगाव, भांड आणि बोधेगाव येथून आपण एक पंचायत समितीसाठी हा एक माणूस निवडून देणार आहे. म्हणजे एकूण आपल्याला पाच गट म्हणजे पाच जिल्हा परिषद सदस्य आणि दहा पंचायत समिती सदस्य असे निवडून देणार आहे. तर आता ही जी संधी आलेली आहे की जी कारखाना निवडणुकीमध्ये जे पडलेले आहेत ते मागं आम्ही त्याचा एक व्हिडिओ बनवला होता, त्याची लिंकही वाटल्यास आम्ही परत देऊ तुम्हाला. पण तर त्यामध्ये जे लोक आहेत त्यांना आता निवडून येण्याची संधी आहे. कारण परिस्थिती कशी, आपापल्या गावामधून मग कशा कशा पद्धतीने कोण कोण निवडून येईल हे सांगता येत नाही. मग ते कुठले विविध असो, जे लोक सगळ्यात महत्त्वाचे होते त्यांनी किमान आपले गावं, आपल्या शेजारची गावं यांच्यामधून देखील मतदान मिळून ह्या दोन लढवय्ये जे लोक आहेत, म्हणजे एक पडलेला आमदार आणि एक निवडून आलेला आमदार, असे दोन, तर त्यांच्या व्यतिरिक्त हे जे बाकीचे आपले जे सर्वसामान्य लोक आहेत तर त्यांच्यामधून पंचायत समितीचा कारभार करणारा जर माणूस चांगला निवडून आला तर हे लोक पुढं आमदार होऊ शकतात. म्हणून येथे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की कोणी सांगितलं ह्या पक्षातर्फे निवडून येईल, त्या पक्षातर्फे निवडून येईल, कारण निवडून आल्यानंतर पक्षात कुठल्याही पक्षात जाता येतं, परंतु पक्षातर्फे निवडून आलं नाही तर मग कुठंच जाता येत नाही, असा एक महत्त्वाचा भाग त्यामध्ये. तर त्याकरता आपण आत्ताच एक दौरे करून आणि मतं निश्चित करून जे उमेदवार आहेत समजा, तर त्यांनी जो पंचायत समितीचा सभापती होईल, उपसभापती होईल, तो पुढचा आमदारही होऊ शकतो, ही शंभर टक्के यामध्ये खात्री असते. कारण हे लोक काही डायरेक्ट आमदार झालेले नाहीत किंवा डायरेक्ट काही एक मंत्री, खासदार वगैरे काही झालेले नाही आहेत. ते आपल्या गावातच सरपंच वगैरे झाले होते. त्यानंतर पंचायत समितीवर त्यांनी थोडंसं काम केलं, जिल्हा परिषदेवर काम केलं. हं बाळासाहेब विखे तर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते. आता ते विखा तेच विखे पुन्हा जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये परत वर्चस्व मिळवू पाहतात. त्याच्यानंतर संगमनेरचे जे थोरात आहेत तर ते एक जिल्ह्यामध्ये वर्चस्व मिळवू पाहतात पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे निवडणुकीमधून आपले उमेदवार निवडून देऊन. तर हे राहुरी हा जो भाग आहे हा सधन भाग आहे, चांगल्या पद्धतीचा भाग आहे आणि मुळाकाठचा जो परिसर महत्त्वाचा आहे, मुळा धरण महत्त्वाचं आहे त्यांच्यासाठी. आता येथे तीन चार एक बारागावचाही नांदूर निवडून आलेला, बारागाव नांदूरचाही आमदार निवडून आलेला आहे. त्यानंतर एक सात्राळचाही आपले पी बी कडू ते आमदार निवडून आलेले आहेत. म्हणजे असं काही नाही की या गावामध्ये या गावामधून लोक निवडून येत नाहीत, आहे ना. म्हणजे सर्वात महत्त्वाचं की कारखाना देखील, कारखान्याचे चेअरमन देखील ह्या बारागाव नांदूरचे सुद्धा झालेले, मुसळवाडीचे झालेले आहेत किंवा टाकळे मियाचे झालेले आहेत. म्हणजे त्यांची नावं आता नाही सांगितली तरी चालेल, परंतु ते सर्वात महत्त्वाचं त्यांनी काम करून एक हे केले आणि रामपूरचे पण झालेले आहेत. म्हणजे हा जो प्रकार आहे राहुरी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आणि ते मतदान जे झालं तर तेच मतदान आता विरुद्ध होऊन हे दुसरे लोक निवडून येतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण लोक साधारणपणे एक एक महिना दोन महिने ते चांगले जोमात असतात निवडणुकीच्या काळामध्ये आणि निवडणुकी झाल्यानंतर जेव्हा त्यांचा भ्रमनिरास होतो की आपण काय चुकलो बाबा, असं नव्हतं करायला पाहिजे, तसं मत. कारण बऱ्याचशा लोकांशी बोलल्यानंतर असं सांगितलं की पारंपरिक जी सत्ता आहे ते तेच त्यासाठी असतातच टपलेले आणि आपले लोक पण शेवटी थोडे कमी पडले की मग त्यां त्यांना लगेच घुसता येतं ह्या राजकारणामध्ये. आणि शेवटी त्यांची वशिले कुठं सांगलीला असतात, कोल्हापूरला असतात किंवा कोणा कोणाचे कुठं असतात. आता हे बाळासाहेब थोरातांची जी मिसेस आहे ती सांगलीची आहे, म्हणजे किंवा कोणाचे काही ज्या मिसेस असतील किंवा कोणाचे काय हे असतील ते कुठल्या कुठल्या जिल्ह्यातले असतात, कोणाचे अकोला जिल्ह्यातले, कोणाचे नागपूरचे, मग त्यांचे त्यांना सहकार्य लाभत असतं. तर हे जे निवडून येतात लोक, तर स्वबळावर निवडून येणारा या अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकच माणूस होता आणि तो म्हणजे शंकररावजी कोल्हे. तर शंकररावजी कोल्हे कोपरगावमधून संजीवनी कारखान्याच्या संदर्भामध्ये ते निवडून यायचे, ते अपक्ष म्हणून निवडून यायचे. नंतर मग ते राष्ट्रवादीमध्ये आले, पण काँग्रेसमध्येच होते ते, पण त्यांनाही त्यांचे जे मेहुणे होते काकासाहेब वाघ नाशिकचे, त्यांनी त्यांना पुढं आणलं, मदत केली. म्हणजे प्रत्येक माणसाला एखादा गुरु असावाच लागतो, कारण अहिल्यानगरमध्येच गुरु शिर्डीचे गुरु म्हणून प्रसिद्ध आहे संपूर्ण भारतातले गुरु. तर आता येथे तुम्ही एक हे जे स्वप्न आहे ते साकार साकार करण्यासाठी आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या संचालक म्हणून होण्यासाठी ज्यांनी भाग घेतला त्यांनी थोडीशी अजून जरी प्रगती केली तरी एक मतदान केलं आणि थोडंसं फिरले आणि थोडंसं आपलं काही जरी आर्थिक दृष्टिकोनातून देखील जरी थोडासा भार उचलला, काही सगळं काही जगात फुकट मिळत नाही आहे, तर त्यामधून देखील लोक काही फार अपेक्षा मोठी करत नाही आहे. हं तर त्यामधून देखील त्यांना चांगल्या पद्धतीचं हे येऊ शकतं. म्हणून आता कोणत्याही परिस्थितीमध्ये राहुरीमध्ये हे माजी आमदार आणि चालू आमदार म्हणजे जे आहेत या दोघांच्या विरुद्ध जाऊन, कारण राहुरी कारखान्याचा एक महत्त्वाचा एक प्रसंग होता की गा अनेक गावचे लोक एकत्र येऊन त्यांनी तो कारखाना अतिशय उत्तम प्रकारे चालव चालवला होता. आणि आणि त्यामध्ये तो आपले सर्जेराव पाटील चेअरमन असताना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला देखील ते व्यवस्थितरित्या तो सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा कारखाना म्हणून हा चालला होता. तेव्हा सगळ्या गावच्या लोकांनी एकत्र विका विचार करून एक चांगल्या पद्धतीची एक आघाडी जर निर्माण केली तर हे लोक चांगल्या पद्धतीने निवडून येऊ शकतात. तर आता कामाला लागा. आमचं हे A T M new world channel Nagpur कोल्हापूरपासून तर कुठं रत्नागिरी पालघरपर्यंत सर्व महाराष्ट्रामध्ये एक चाललेलं जातं आणि प्रत्येक विभागातल्या जे लोक आहेत त्यांच्याकडून एक फिरून वगैरे आमचे प्रतिनिधी माहिती जमा करत असतात आणि त्यावरून हे एकंदरीत जी सत्यता असते ती आपणासमोर आम्ही मांडत असतो. आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. A T M new world channel या चॅनलला आपण जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना सांगा आणि कॉमेंट करून एक सबस्क्राईबही करा. धन्यवाद.